मला असं वाटतं की आमचा निफाड तालुका ही कांद्याची पंढरी आणि ज्यावेळी पंतप्रधान इथे येतात त्यावेळी शेतकऱ्यांचा हा मोठा मुद्दा आहे गेल्या काही महिन्यांपासूनचा आणि कांदा विषयावर त्यांनी बोलण्याऐवजी धार्मिक तेट निर्माण करण्यासारखे वक्तव्य केले मी पंधरा मिनिटांना त्यांचा वेट केला की ते कांदा विषयावर आत्ता तरी बोलतील पण ते जाणवलं नाही की मला ते बोलतील आणि पर्याय मला न राहू हे सगळं करावं लागेल त्यांना म्हटलं की तुम्ही कांद्यावर बोलायचं अजिबात मी मी एक होतो त्यावेळेस सामान्य शेतकरी म्हणून मी तिथे गेलो होतो आणि कोणाचा मी पवार साहेबांच्या नावाने तिथे घोषणा दिल्या नाहीत मी कोणत्याही पक्षाच्या नावाने घोषणा दिल्या नाहीत मी तिथे फक्त एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो पवारसाहेबांचे हो साहेबांचा मी कार्यकर्ते आहे मी कार्यरत आहे परंतु मी तिथे फक्त एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो जर मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून तिथे असतो तर पवार साहेबांच्या नावाने मी घोषणा दिल्या असत्या परंतु तसं झालं नाही पोलिसांनी काय काय त्या दिवशी मला ताब्यात घेतलं माझे फोन वगैरे जमा होते दुसऱ्या दिवशी मला तिथून सोडण्यात आलं माझ्यावर चॅप्टर दाखल झाले आणि मला राजीनामा देऊन काल संध्याकाळपर्यंत सोडण्यात आलं तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी